26 एप्रिलला होत असलेल्या amravati Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे, परंतु उमेदवारांच्या नावाच्या घोषणा बाकी आहेत. amravati जिल्ह्यात फक्त काँग्रेस पक्षाकडून एकमेव उमेदवार बळवंत वानखडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर इतर कोणत्याही पक्षाने आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा अद्यापही केली नसल्याने अनेक उमेदवार तिकिटीच्या लॉबिंगकरता मुंबई दिल्लीच्या वारीला रवाना झाले आहेत. amravati Lok Sabha मतदारसंघात 2 विधानसभा प्रतिनिधीचा पक्ष असलेला प्रहार पक्षाने 21 मार्च दुपारी शेगाव रहाटगाव मार्गावरील राजवाडा सभागृहात कार्यकर्ता आढावा बैठक घेतली.
शेगाव रहाटगाव मार्गावरील राजवाडा सभागृहात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रहारच्या वतीने कार्यकर्ता आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला प्रहार पक्षाचे संस्थापक आमदार बच्चू कडू, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, बंटी रामटेके, वसू महाराज जवंजाळसह शेकडो प्रहार कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या बैठकीत आमदार राजकुमार पटेलसह आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या मित्रपक्ष असलेल्या महायुतीबद्दल नाराजी व्यक्त केली. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी आधी आपली भूमिका स्पष्ट केली, तर नंतर अब की बार प्रहार का उमेदवार खडा कर दो भाऊ अशा घोषणांनी मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजकुमार पटेल यांनी सुरुवात केली. हमारे साथ अगर बेईमानी होती तो हमें निर्णय लेना पडेगा अशा शब्दात आपली भूमिका पटेल यांनी स्पष्ट केली. यानंतर आमदार बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुकीवर आपली भूमिका भाषणातून मांडली. आमचे खायचे आणि दाखवण्याचे दात सारखेच आहे. दोन मताने तुमचं सरकार पडू शकते, आमच्या टप्प्यात आल्यावर आम्ही सोडत नाही असा टोला महायुतीला मारण्यात आल्याचे दिसून आले. हम कम है लेकिन क्वालिटी वाले है. आमचे दोन आमदार आहे पण मजबूत आहे, कारण आम्हाला ईडीची भीती नाही असं वक्तव्य सुद्धा भाषणातून केलं गेलं. 4 जूनला जो निकाल लागेल त्यात एक प्रहारचा खासदार होईल असा इशारा सुद्धा आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केला.
तिथल्या स्थानिक कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटून काही जे महत्त्वाचे मुद्दे आहे विदर्भातले, बेरोजगारी असेल, शेतकरी असेल, तुमचे घरकुलाचे मुद्दे असणार, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून एक व्यवस्थित आम्ही मुद्देचा एक मसुदा तयार करणार आहोत. त्या संदर्भातच हे सगळं करत असताना कुठं आम्हाला खेळी खेळायचा आहे यावर आम्ही बारीक नजर ठेवणार आहोत. आम्ही कोणाला विनंती नाही करणार का आम्हाला तिकीट द्या किंवा आम्हाला त्या सामील करून घ्या, हा भिकारीपणा आम्ही कधी करणार नाही, त्याची गरज आहे आम्हाला कधीच पडू नये. पण काही ना काही कशा पद्धतीनं त्याचे परिणाम, प्रहार हा फक्त एका तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता विषय नाही आहे, तो maharashtra मध्ये अतिशय प्रभावीपणे आम्ही काम करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा कार्यकर्ता तालुक्या पातळी ते गाव पातळीपर्यंत आहे.
हा सगळा विषय घेऊन जे मुद्दे निवडणुकीतले संपले आहे त्या मुद्द्याबाबतीत आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये तो अजेंडा घेऊन आम्ही समोर जाण्याची आमची तयारी आहे. आणि ते 11 एप्रिलला सगळं फायनल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी आम्ही ते सगळं त्याचा पुरा अंतिम निर्णय घेऊन या निवडणुकीची पार्श्वभूमी स्पष्ट करू.
असं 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 म्हणतात असं
राजकुमार पटेल यांना तुम्ही सर्व निर्णय दिले, पण त्यांचं आजचं जे भाषण आहे ते थोडं अतिशय म्हणजे भाजप किंवा सत्ताधाऱ्याच्या विरोधात होतं, तर काय वाटतं तुम्हाला?
हा निर्णय आम्ही राजकुमारजीकडेच ठेवलेला आहे. आखरी सगळे माहिती देऊन तो अधिकार आणि ते सगळं आम्ही तो अधिकारच त्यांना निर्णय घ्यायचा त्यांच्याकडे देणार आहोत आणि तो जे निर्णय त्या राजकुमारजी घेईल ते आम्ही करू.
लोकसभेच्या विजयाचा जो पटेल आणि राणांचे संबंध अनेकदा चर्चेत येत असतात. आज तुम्ही जे यांना जबाबदारी दिली तो काही राजकीय चतुरपणाचा एक भाग असू शकतो असं वाटतं का?
असं काय याच्यातलं चतुरपणाचं नाही. राजकुमार हमारे दिल में है और हम उनके दिल में है, हम गहरे दोस्त भी है और हमारी पार्टी भी एक है.
भाऊ, लोकसभेचा amravati लोकसभेसाठी 4 एप्रिल फॉर्म दाखल करायची शेवटची तारीख आहे आणि आपण भूमिका 11ला जाहीर करू.
हा बरोबर आहे ना, मग आमची पहिले तयारी राहणारच, म्हणजे तेच ते धरूनच आम्ही करणार आहोत.
म्हणजे आपण
अरे मी काय सांगतोय, आखरी परिस्थिती पाहून हात मारला पाहिजे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
8 तारीख भाऊ फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे. तुम्ही 11 तारखेला 4 तारीख 11 तारखेला निर्णय घेणार आहे म्हणजे
आणि 4 तारखेपासून अर्ज भरणं आहे, 8 तारखेला विड्रॉल आहे, लक्षात घ्या.
8 तारखेला.
आणि आम्ही आमच्या सगळ्या प्रोसेस करून ठेवू. मी तुम्हाला काय म्हटलं आहे, निर्णय 11 तारखेला हा सार्वत्रिक जरी असला तर कुठं कशी चाल चलाची त्याला थोडी बंधनं आहे.
वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलं असं म्हणता येईल का याला?
नाही, वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलंच नाही. आता तर आम्ही सुरू करणार आहोत लढाई. आता प्रत्येक जिल्ह्यात 29 तारखेला नांदेड त्या मराठवाड्यात आहे, संभाजीनगरला आहे, मुंबईला बैठक आहे, पश्चिम maharashtra खानदेश. पाहू ना आम्ही. माझं काय म्हणणं आहे, आमचा परिणाम, आमचा फटका उमटला पाहिजे.
हो, महायुतीतून बाहेर पडण्याची.
युतीतून बाहेर पडण्याचं किंवा आम्ही युतीत आहे का नाही आहे हेच पहिले विचारा समोरच्यांना, आणि मग आम्ही सांगू पडतो का थांबतो म्हणून.
हो, amravati लोकसभेचा प्रश्न आहे.
भाऊ, navneetrana जो आहे
amravati लोकसभेमध्ये आनंदराव अडसूळ आता भाजपच्या कार्यालयात जाऊन भेटून आले. प्रमाणपत्र नवनीत राणांचं रद्द होण्याच्या मार्गावर अशी चर्चा आहे, त्यामुळे पर्याय म्हणून भाजप आनंदराव अडसूळला उमेदवारी देण्याची अशी चर्चा सुरू आहे. काय वाटतं आपल्याला?
आणि नवनीत राणांचं जे तिकीट आहे ते वेटिंगवर ठेवलं आहे.
कुठली चर्चा असू द्या, आम्ही आमच्या मुद्द्यावर कायम राहू. चर्चा कोणाला तिकीट भेटते नाही भेटत हा भाग अलग आहे. आम्ही परिस्थितीवर सगळं लक्ष ठेवून आहोत. व्यवस्थित आम्हाला वाटलं की आप उतरावं लागतं तेव्हा व्यवस्थित तुम्हाला माहीत पडेल का बाबा बच्चू कडू आणि प्रहारची एंट्री एकदम सही झालेली आहे, एकदम व्यवस्थित झाली.
आठवड्यापूर्वी बच्चूभाऊ आपण असं बोलले होते.
मला वाटतं सगळ्याच गोष्टी हे जर आम्ही खुल्या केल्या इथं तर मग अर्थच उरणार नाही.
झूम कमी करा, झूम कमी करा कॅमेरावाले.
मला वाटतं का चुकेची वाट पाहतो आम्ही. काही पक्षाच्या चुका आमचा खासदार बनवू शकतं, पण त्यांनी त्या चुका करावं असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ठीक आहे.
भाऊ, भाजपला इशारा आहे का?
आता ते तुम्ही गृहीत धरा, कोणाला विचारा.